हॅलो फ्रेंड्स, मी संगीता, संगीता क्रिएशन्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण साडीला पिको फॉल कसा करायचा ते पाहणार आहोत. आता इथे मी साडी घेतलेली आहे. या साडीला पुढच्या साईडने पिको करायचा नाही, कारण ह्याला ऑलरेडी गोंडे आहेत पदराच्या बाजूकडून. तर आता आपण फक्त बॅक साईडनं पिको करणार आहोत. त्यासाठी स सरळ कटिंग करून घेणं गरजेचं असतं. बॅक साईडला मी सरळ कटिंग करून घेत आहे, कारण सरळ कटिंग केलं तर पिको छान येतो, सरळ येतो. आता हे कटिंग करून झाल्यानंतर आपण याला मशीनवरती पिको करून घेणार आहोत. चला तर मशीनवरती आता इथे मशीनवरती आपण या साडीला पिको करणार आहोत. तर ही जी साडीची ही आहे पिकोची मशीन. पिकोच्या मशीनवरती साडीची ही सुईची बाजू आणि ही आहे उलटी बाजू. तर आपण उलट्या बाजूने उलटी बाजू वरच्या बाजूने ठेवायची आहे. आणि आता हे जे टोक आहे साडीचं जे आपण कटिंग केलेलं आहे ते मशीनच्या नॉबमध्ये अशा पद्धतीने वरच्या बाजूने वरती टोक येईल असं ठेवायचे आणि मग साडीला पिको करायचा आहे. पाहू शकता इथे अशाच पद्धतीने पूर्ण साडीचा जो बॅक साईडचा भाग आहे त्याला पिको करायचा आहे. पिको करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण पिको करताना पुढचा जो भाग आहे तो हलकासा थोडासा पुढे पुढे खेचायचा आहे. त्याने साडीला पिको एकदम बारीक नाजूक येतो, जाडसर पिको येत नाही. हलक्या हाताने पुढे पुढे थोडंसं ओढायचं आहे, जास्त नाही. जास्त जर ओढलं तर जो पिकोचा धागा असतो तो विरळ होतो. एकदम नाजूक थोडं थोडं पुढे ओढायचं आहे आणि अशा पद्धतीने जर पिको केला तर साडीला एकदम नाजूक पिको येतो. आता इथे पाहू शकता मी पूर्ण साडीला पिको करून घेत आहे. आता खालच्या टोकापर्यंत आल्यानंतर वरच्या बाजूने थोडासा जो भाग ओपन होता त्याही भागाला पिको करून घ्यायचा आहे आणि नंतर हा जो धागा आहे तो कट करून घ्यायचा आहे. आता आपण साडीला लावणार आहोत फॉल. तर फॉल लावायचा कसा, तर आधी आपण हा पिको पाहून घेऊया किती सुंदर नाजूक आलेला आहे. तर आता साडी जी आहे ती अशा पद्धतीने सुईच्या बाजूने खाली आणि उलट्या बाजूने ठेवायची आहे आणि साडीचा बॅक साईडचा जो भाग आहे जवळजवळ फॉल चं लावताना अंतर किती सोडायचं तर जवळजवळ बारा इंच बॅक साईडला सोडायचं आहे आणि बारा इंचाच्या पुढे आपण फॉल लावणार आहोत. तर आता मी ती इथे फॉल घेतलेला आहे, धुवून प्रेस करून घेतलेला आहे हा फॉल. आता फॉलची जी वरची पुढची बाजू आहे ती अशा पद्धतीने अर्धा इंच दुमडून घ्यायची आहे, आतमध्ये फोल्ड करायची आहे आणि मग हा फॉल साडीच्या खालच्या टोकावरती ठेवून मग पिको करायचा आहे. आता फॉल लावताना पिको करताना जे साडीचा काठ आहे तो वरती असा न ठेवता सरळ ठेवायचा आहे आणि सरळ साडीला पिको करून घ्यायचा आहे. आता इथे आपण पूर्ण साडीला पिको करून घेऊया.
इथे पण साडीला पिको करताना साडी हलक्या हाताने पुढे खेचायची आहे, जेणेकरून पिको जाडसर येणार नाही, एकदम नाजूक असा पिको येईल आणि कुठेही जाडसरपणा दिसणार नाही, म्हणून हलक्या हलक्या हाताने असा खेचायचा आहे. साडी ही व्यवस्थित पुढच्या बाजूने सेट करून घ्यायची आहे. साडी कुठे गोळा होणार नाही किंवा फॉल कुठे गोळा होणार नाही असा फॉल साडीला लावून घ्यायचा आहे. जसा जसा फॉल साडीला पिको करून होईल तशी तशी साडी पण अशा पद्धतीने पुढे लोटायची आहे, त्यामुळे व्यवस्थित साडी प्लेनही होते आणि साडीला फॉल पण व्यवस्थित लागला जातो. आता मी पूर्ण साडीला इथे फॉल पिको करून घेते. तोपर्यंत तुम्ही जर चॅनलवर नवीन असताल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तुम्हाला जर साडीला पिको करण्याची पद्धत आवडली असेल तर लाईक करा आणि तुमची जर नवीन काही पद्धत असेल किंवा तुम्हाला आवडली नसेल तर तुम्ही कमेंट करूनही सांगू शकता. आता इथे बॅक साईडला आल्यानंतर पुन्हा हाफ इंच आतमध्ये दुमडून घ्यायचं आहे आणि पिको करून घ्यायचा आहे. पाहू शकता इथे खालच्या बाजूने किती सुंदर असा साडीला पिको करून झालेला आहे. कुठंही पिको जाड झालेला नाही, एकदम एकसारखा साडीला पिको करून झालेला आहे. आता आपण साडीला करणार आहोत हातशिलाई. त्यासाठी तुम्ही साडी पाटावर घेऊन हातशिलाई करू शकता किंवा खाली जमिनीवर अंथरून पणही करू शकता. मी आता इथे सरळ मशीनवरतीच हातशिलाई करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे साडीला मॅचिंग असा दोरा घेतलेला आहे आणि इथे आपण घेणार आहोत हातशिलाईची सुई. आता हा आहे मॅचिंग दोरा. तर दोरा किती घ्यायचा, जेवढा फॉल आहे तेवढे फॉलची लेंथ जेवढी आहे तेवढी दोरा आणि त्यापेक्षा जवळजवळ बारा इंच एक्स्ट्राचा दोरा घ्यायचा आहे. आणि डबल दोरा घेतल्यानंतर तो सा सुईमधनं अशा पद्धतीने ओवून घ्यायचा आहे. पिक साडीला हातशिलाई करताना डबल धागा वापरायचा आहे, सिंगल धागा वापरायचा नाही. तर अशा पद्धतीने आता आपण इथे धागा कट करून घेणार आहोत आणि आता आपण साडीला हातशिलाई करणार आहोत. बॅक साईडला धाग्याला एक गाठ मारून घ्यायची आहे आणि मग इथे आपण हातशिलाई सुरुवात करूया. आता हा जो फोल्ड केलेला भाग आहे तो आतमध्ये व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. साडी पण व्यवस्थित सेट करायची आहे आणि आता इथे आपण हातशिलाई करणार आहोत. तर हातशिलाई करताना वरच्या बाजूने एक क्वार्टर इंच आणि खालच्या बाजूने एकदम सुईच्या टोका एवढाच धागा गुंतला गेला पाहिजे, ही काळजी घ्यायची आहे. खालच्या बाजूने जर जास्तीचा धागा आला तर हातशिलाई खालच्या बाजूने दिसती आणि तो फॉल साडीला लावलेला दिसतो, त्यामुळे खालच्या बाजूने जास्त धागा येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि वरच्या बाजूने पण क्वार्टर इंचच धागा येईल एवढी मार्जिन ठेवायचे आहे आणि पूर्ण साडीला हातशिलाई करून घ्यायची आहे. आता हातशिलाई करून झाल्यानंतर पण ज्यावेळेस आपण धागा ओढतो तेव्हाही काळजी घ्यायची आहे, कारण हा धागा कुठे तुटणार नाही, त्यासाठी हळूहळू खेचायचा आहे. सुरुवातीला सुरुवातीला खालच्या बाजूने आणि वरती पण जवळजवळ बारा इंचापर्यंत फॉल लावताना काळजीपूर्वक लावायचा आहे, कारण तिथेच धागा तुटण्याची जास्त काळजी असते. धागा तुटणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण फॉलला जर तुम्ही अखंड धागा लावला तर फॉल साडीला व्यवस्थित लागला जातो आणि फॉलची फिनिशिंगही छान दिसते. तर अशा पद्धतीने मी पूर्ण साडीला इथे हातशिलाई करून घेत आहे. धागा ओढल्यानंतर असा प्लेन हात किंवा बोट फिरवून घ्यायचा आहे धाग्यावरती, म्हणजे फॉल व्यवस्थित प्लेन होतो. तर पाहू शकता मी इथे साडीला पूर्ण हातशिलाई करून घेतलेले आहे. पूर्ण साडीला फॉल जोडून झालेला आहे, तरी ते तुम्ही एकदा पाहून घ्या. हा आहे फ्रंट पार्ट साडीचा आणि बॅक पार्टनेही मी तुम्हाला दाखवते की कुठेही साडीची जी हातशिलाई आहे ती दिसत नाहीये, हे पाहू शकता. आता मी तुम्हाला चॉकच्या साहाय्याने मार्किंग करून दाखवते की हातशिलाई कुठे आलेली आहे. इथे आहे हातशिलाई, पण इथे दिसत पण नाहीये की खरं हातशिलाई केलेली आहे किंवा या साडीला हातून फॉल लावलेला आहे. अशा पद्धतीने जर तुम्हाला फॉल लावण्याची पद्धत, पिको करण्याची पद्धत जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.